पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार मंगळवेढा तालुक्यातील कात्राळ येथील बिराप्पा नागप्पा खांडेकर यांच्या शेताजवळ पत्रा शेडमध्ये काही इसम हे प्रतिबंधित सुगंधी मावा मशीनद्वारे अवैधपणे तयार करत आहेत. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा मारला असता आरिफ इब्राहिम शेख वय वीस, राहणार हैनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, सागर शरणप्पा अलकुंटे वय एकोणीस, राहणार हैनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, तसंच सतीश शरणप्पा बनसोडे वय एकोणीस, राहणार हैनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, मुबारक मेहबूब मुल्ला वय चोवीस, राहणार देवर निंबर्गी, तालुका चडचण, जिल्हा विजापूर आणि मेहबूब इब्राहिम शेख वय बावीस वर्ष, राहणार चडचण, जिल्हा विजापूर अशी नावं असलेले पाच जण त्या ठिकाणी दिसून आले. हे सर्वजण अवैधरित्या मावा बनवून त्याच्या पुड्या बांधताना आढळून आले. यावेळी केलेल्या कारवाईमध्ये यांच्याकडून मंगळवेढा पोलिसांना सात लाख चाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळाला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांनी आणि त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, पोलीस उपनिरीक्षक नागेश बनकर, पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे, पोलीस हेड कॉन्स्टेबल महेश कोळी यांच्या पथकानं पार पाडली.